म्हणजे इंडिया को एंटरप्रेन्युअर बनाएंगे हा विचार घेऊन अमेरिकन रियालिटी शो शार्क टँकची भारतीय आवृत्ती शार्क टँक इंडिया 2021 पासून भारतात सुरू झाली. सोनी टीव्ही वरती येणारा हा शो अतिशय कमी वेळात देशभर गाजला. आतापर्यंत 3 सीझन्स टेलिकास्ट झालेल्या या शोचे भारतात भरपूर फॅनही झाले. प्रत्येक सीझनला लोकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. सास बहु सिरियल किंवा टिपिकल फाईट आणि लवशिपचे सिनेमे बघून बोर झालेल्या प्रेक्षकांना या शो मधून प्रत्येक एपिसोडमध्ये ऐकायला येणाऱ्या वेगवेगळ्या बिझनेसच्या कॉन्सेप्ट आणि वेगवेगळ्या बिझनेस आयडिया यामुळे हा शो लोकांना खूप अपील झाला. अनेक लोक रेग्युलर हा शो बघू लागले. शिवाय आपला बिझनेस या शो मध्ये नेऊन त्याला देशभरात पोहोचवण्यासाठी आणि आपल्या बिझनेसमध्ये अधिक गुंतवणूक मिळवण्यासाठी अनेक तरुण नवीन उद्योजक या शो मध्ये जाण्यास धडपडू लागले. या शोचा मूळ उद्देश नवउद्योजकांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देऊन त्यांना गुंतवणूक मिळवून देणं हा होता. पण आपण आज जर बघितलं तर हा शो त्याचा मूळ उद्देश विसरून नको त्याच गोष्टी साध्य करताना दिसत आहे. या शो मध्ये जाऊन आलेल्या अनेक यंग बिझनेसमन्सनी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरून व्यक्त होत या शो मध्ये सध्या कशा पद्धतीने चुकीच्या गोष्टी होत आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच सर्व गोष्टींना अनुसरून आपण आज या शो मध्ये नेमक्या कोणत्या चुकीच्या गोष्टी होतात याची चर्चा करणार आहोत. एकूणच हा शो यंग बिझनेसमन्सना आणि आपल्या सगळ्यांना गंडवतोय की काय याची मुख्य 7 मुद्द्यांच्या आधारे आज आपण चर्चा करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या हा शो यंग बिझनेसमन्सना आणि आपल्या सगळ्यांना गंडवतोय की काय अशी शंका येण्याची काही कारण आहेत. त्यापैकी एकेका कारणांची आपण आता चर्चा करूया. ही कारणं आम्ही शार्क टँकमध्ये प्रेझेंटेशन देऊन आलेल्या व्यक्तींच्या अनुभवावरून मांडलेली आहेत. तर बघा, सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे शो मधील शार्क्सचं चुकीचं वर्तन. मंडळी, शार्कचा म्हणजेच या शो मध्ये असणाऱ्या इन्व्हेस्टरांचा मूळ उद्देश हा उद्योजकांना मदत करण्याचा असायला हवा. पण या शो मध्ये पहिल्या सीझन पासूनच काही शार्क्स चुकीच्या पद्धतीने वागताना दिसले आहेत. बऱ्याचदा ते आक्रमक होतात आणि समोरच्या उद्योजकांना त्यांच्या बिझनेसची व्हॅल्यू कमी दाखवून कमी पैशात डील कशी मिळेल या प्रयत्नात दिसतात. पहिल्या सीझनमध्ये तर अश्नीर ग्रोवरने अनेक नवोद्योजकांना अतिशय चुकीच्या पद्धतीने रिमार्क्स दिले होते. याचा परिणाम शोच्या TRP मध्ये झाला आणि हा शो हिट झाला, पण मूळ उद्देशापासून मात्र हा शो भरकटला. मंडळी, दुसरं कारण आहे यामध्ये होणाऱ्या डील्सची विश्वासार्हता नाही. मंडळी, ज्यावेळी एखाद्या बिझनेसमनला शार्क टँकमध्ये इन्व्हेस्टमेंट मिळते त्यानंतर ज्या ज्या अटींवरती त्याला इन्व्हेस्टमेंट मिळालेली आहे त्याच अटींवरती शार्क्स आणि बिझनेसमॅन यांनी कायम राहणं अपेक्षित आहे. पण ज्यांना शार्क टँकमध्ये इन्व्हेस्टमेंट मिळालेली आहे त्यांचा अनुभव असा आहे की काही दिवसांनंतर किंवा काही वेळानंतर हेच शार्क्स त्यातल्या काही अटी आणि काही टर्म्स बदलण्यासाठी प्रयत्न करतात. म्हणजेच शार्क टँक वरती आपल्याला एपिसोडमध्ये जे जे दिसतं या या टर्म्सवरती या या शार्कची आणि त्या बिझनेसमॅनची डील झालेली आहे, ॲक्च्युअलमध्ये त्याच गोष्टी शेवटी पण असतील याची काही खात्री देता येत नाही.
त्यामुळे अनेक बिझनेसमॅनांना त्याचा लॉस होतो आणि त्यांना यामधून काही फायदा होत नाही. तिसरं कारण म्हणजे शार्क्सच्या नव उद्योजकांकडून अवास्तव अपेक्षा असतात. म्हणजे मुळात shark tank हा कार्यक्रम नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांच्या बिझनेससाठी गुंतवणूक मिळवून देण्यासाठी केलेला आहे. पण हाच उद्देश काही शार्क्स विसरतात. त्यांना असं वाटतं की आपल्या समोर जी बिझनेस आयडिया आलेली आहे त्यांनी सुरुवातीपासूनच भयंकर फायदा मिळवला पाहिजे आणि तो प्रॉफिटमध्येच राहिला पाहिजे. जर एखादी गोष्ट, एखादा बिझनेस ऑलरेडी प्रॉफिटमध्ये असेल आणि जर तो सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असेल तर तो शार्क टँकमध्ये येईलच कशाला, एवढा बेसिक विचार सुद्धा काही शार्क्स करत नाही. आणि या कार्यक्रमाचा जो मेन उद्देश आहे की नव उद्योजकांना मार्गदर्शन करणं किंवा त्यांना इन्व्हेस्टमेंट मिळवून देणं, हाच याच्यामधून साध्य होताना दिसत नाही. चौथं कारण आहे यामधील डीलचं कॅन्सल होण्याचं प्रमाण 50% आहे. म्हणजे आजपर्यंत शार्क टँक्समध्ये जितक्या डील झालेल्या आहेत त्यापैकी जवळपास 50% डील्स ह्या त्यानंतर कॅन्सल झालेल्या आहेत. म्हणजे आपण जे एपिसोडमध्ये बघतो की एखादा नव उद्योजक येतो, त्याला डील मिळते, त्याच्यासोबत काही अटी टर्म्सवरती कोणीतरी शार्क इन्व्हेस्टमेंट करतो, पण ही ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंट होत नाही. त्यानंतर पुढच्या प्रोसेसमध्ये जवळपास 50% डील्स या कॅन्सल होतात. आणि जर एवढ्या पद्धतीने या डील्स कॅन्सल होत असतील तर मग ते या शोचं अपयशच म्हणावं लागेल. आणि यामुळे अनेक नवउद्योजक या शोमध्ये येण्याबद्दल सकारात्मक विचार करणार नाही. पाचवं कारण, या शोमधून नवोद्योजकांच्या समोर चुकीचं सादरीकरण होत आहे. मंडळी, मुळात उद्योजकांनी त्यांच्या चुकांमधून शिकलं पाहिजे, बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेतलं पाहिजे आणि ग्राहकांच्या फीडबॅकवर त्यांच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. मुळात या पद्धतीचे मार्गदर्शन शार्क टँकमध्ये होणं अपेक्षित असताना इथं प्रत्यक्षात मात्र आलेल्या उद्योजकांना उभं राहून थोडंसं अनकम्फर्टेबल स्थितीमध्ये प्रेझेंटेशन द्यावं लागतं. त्यानंतर त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, जसं काय ते तोंडी परीक्षेला आलेले आहेत. अशाच पद्धतीने या सगळ्या प्रोसेसचं इंटरप्रिटेशन होतं. मुळात एखादा उद्योजक ज्यावेळी एखाद्या इन्व्हेस्टरकडे जातो त्यावेळी त्याच्यासाठी तो इतका तणावात्मक अनुभव नसतो. या शोमध्ये मात्र नवउद्योजकाला भरपूर तणाव येत असल्याचं जाणवतं आणि यामुळे हे सर्व टीव्हीवर बघणाऱ्या आपल्या सगळ्यांनाच असं वाटू शकतं की इन्व्हेस्टमेंट घेणं किंवा इन्व्हेस्टरकडे जाणं म्हणजे काहीतरी भयानक अनुभव आहे. पण मुळात असं नसतं. ज्यावेळी कॉर्पोरेट लाईफमध्ये आपण इन्व्हेस्टरकडे जात असतो त्यावेळी तिथं व्यवस्थितरित्या तुम्हाला ट्रीट केलं जातं आणि ते इन्व्हेस्टर सुद्धा तुमच्याकडे एक बिझनेस पार्टनर म्हणूनच पाहतात आणि तिथे अशी तुमची फक्त तोंडी परीक्षा घेतली जाते असं नाही, तिथे तुम्ही इक्वल लेवलला असता. पण शार्क टँकमध्ये याच गोष्टीचा कुठेतरी अभाव दिसून येतो. इथं शार्क्सना अवास्तव महत्व दिलेलं दिसून येतं. मंडळी, सहावं कारण आहे, सगळ्यांना बिझनेस शिकवणारे शार्क्स स्वतः मात्र तोट्यात आहेत. मंडळी, या शो मध्ये येणाऱ्या नवउद्योजकाकडून प्रत्येक शार्क असं अपेक्षित करतो की त्यांचा बिझनेस प्रॉफिटमध्येच असावा.
आणि त्यांना कोणत्याही पद्धतीनं कुठेही लॉस झालेला नसावा. पण प्रत्यक्षात बघायला गेलं तर काही शार्क्स जसे की विनीता सिंग, अझहर इक्बाल यासारखे काही शार्क असे आहेत ज्यांना गेल्या फायनान्शियल इयरमध्ये करोडो रुपयांचा लॉस त्यांच्या स्वतःच्या बिझनेसमध्ये सोसावा लागलेला आहे. यामधून एक प्रश्न असा पडतो की तुम्ही नवउद्योजकांकडून फक्त प्रॉफिटच्या बिझनेसची अपेक्षा करता, एखादा बिझनेस लॉसमध्ये असेल तर त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करत नाही, पण तुमचे स्वतःचे बिझनेस मात्र लॉसमध्ये आहेत. यामधून मग समाजात किंवा नवीन उद्योजक जे आहेत त्यांच्यामध्ये चुकीचा संदेश जाताना दिसतो. शेवटचं कारण आहे शो मूळ उद्देशापासून भरकटलाय. मंडळी, नवउद्योजकांना बिझनेस क्षेत्रामध्ये काहीतरी भरीव कामगिरी करण्यासाठी मदत आणि मार्गदर्शन हा मूळ उद्देश घेऊन चालू झालेला हा शो आज मात्र कुठेतरी रियालिटी शो सारखा झाल्यासारखा दिसतो. म्हणजे भडक सादरीकरण करणे, लोकांना आवडेल अशा पद्धतीने एपिसोडचं चित्रीकरण करणे आणि शार्कचे एक इन्व्हेस्टर म्हणून वागणं न होता थोडंसं एंटरटेनिंग पार्ट जास्त होणारं वागणं असणं, या शोमध्ये झालेल्या डील्सचा पुढे प्रत्यक्षात मात्र 100% सक्सेस रेट नसणं आणि शार्ककडून नवउद्योजकांचा जमेल तितका फायदा उचलण्याचा प्रयत्न करणं असो, यामुळे हा शो त्याच्या मूळ उद्देशापासूनच सध्या भरकटल्याचं दिसून येत आहे. म्हणजे आज जर आपण बघितलं तर शार्क टँक इंडिया हा फक्त एक आपली करमणूक करणारा रियालिटी शो झालेला आहे. त्यामधून एक्झॅक्टली आपल्याला एखादा बिझनेसमॅन इन्व्हेस्टमेंट कशी मिळवतो याची खरी प्रोसेस समजून घेता येत नाही. फक्त एक ड्रॅमॅटिक प्रेझेंटेशन आपल्यासमोर सादर केलं जातं. त्यामुळं आपण सर्वांनी बघताना या गोष्टी लक्षात ठेवल्यात पाहिजेत की या शोमधून आजपर्यंत हा शो चालवणाऱ्या मीडिया कंपनीला आणि यामध्ये जे शार्क्स आहेत त्यांच्या स्वतःच्या ब्रँडिंगला जास्त फायदा झालेला दिसून येतो. त्यामुळेच शार्क टँक इंडिया हा शो आपल्याला एक पद्धतीने गंडवतोय असं आपण म्हणू शकतो. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? शार्क टँक हा शो खरंच गंडवतोय का? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्राला नक्की शेअर करा. बाकी असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.